AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले शहरात 7 मुस्लिम सामूहिक विवाह सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या शुभप्रसंगी नवविवाहित दाम्पत्याचे इस्लामिक परंपरेनुसार निकाह संपन्न झाले. त्यानिमित्ताने महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरी संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्याकडून वधूवर यांना वस्त्र, साडी तसेच गृहस्थीच्या उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात नवविवाहित जोडप्यांचे हार्दिक स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर विश्वासराव आरोटे म्हणाले की समाजातील गरजू मुस्लिम बांधवांच्या मदतीला धावून जाणे व त्यांच्या नव्या आयुष्याच्या प्रवासात आधार देणे हीच खरी मानवसेवा आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर, समाजसेवक आणि पत्रकारांनी उपस्थिती लावली होती.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.